आबासाहेब अत्रे प्रशालेतील विद्यार्थिनींनी राखी बांधून दृढ केले बंध पुस्तकांशी. भारतात 21व्या शतकात जन्मलेल्या आम्ही स्वतःसोबतच इतरांचेही रक्षण करण्यास सक्षम आहोत. विविध क्षेत्रात सर्वोच्च पदावरील महिला आमच्या आदर्श आहेत. त्यामुळेच यंदाची राखी पौर्णिमा आम्ही आत्मनिर्भर होऊन इतरांनाही त्यासाठी प्रेरित करणार आहोत, असा संकल्प आबासाहेब अत्रे दिन प्रशालेतील विद्यार्थिनींनी केला. यासाठी प्रातिनिधिक स्वरूपात शाळेच्या बालसाहित्यकार इंदिरा अत्रे वाचन कक्षातील पुस्तकांना राखी बांधून पुस्तकांचे तेलापासून, पाण्यापासून, सुट्या बांधणीपासून तसेच मूर्ख व्यक्तीपासून रक्षण करण्यास कटिबद्ध असल्याच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या. जलात रक्षेत,
जलात रक्षेत,
रक्षेत शिथिल बंधनात,
रक्षेत शिथिल बंधनात,
मूर्ख हस्ते,
मूर्ख हस्ते, न दातव्यम,
न दातव्यम, एवं वदति पुस्तकम.
एवं वदति पुस्तकम्.
A book say,
A book say, protect me, from oil, protect me, from water,
protect me, from oil, protect me, from water, also protect me,
also protect me,
from the loose binding.
The loose binding.
And after doing this,
And after doing this,
please do not
please do not hand over me, hand over me, over to, over to, मूर्ख, मूर्ख, means unintelligent person, unintelligent person.